नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर चला आज आपण इथं बनवणार आहेत साबुदाण्याच्या पापड्या. तर झटपट होतात ह्या पापड्या, अगदी शिजवायची काही गरज भासत नाही याला आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. तर इथं आहे ना मी दोन वाट्या साबुदाणा घेतलेला आहे. तर अगदी वजनी प्रमाणात म्हटलं तर हा पावशेर असेल, तर दोन वाट्या घेतलेल्या आहेत मी इथं. तर त्यासाठी आहे ना मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं. तर आपल्याला आहे ना साबुदाणा भिजल म्हणजे दुपटीनं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे आणि पाणी आहे ना ते गरम करूनच याच्यामध्ये घालायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, पा गरम पाण्यानं आहे ना साबुदाणा छान असा भिजला जातो आणि छान असा मऊसूत पण होतो आणि आपल्या पापड्या पण खूप छान होतात आणि चवीला पण छान लागतात. तर चला आता इथं आहे ना मी डबल म्हणजे भ त्या अगदी अर्धा इंच जास्त पाणी घेतलेलं आहे. तर असं काही नाही आहे याला की अचूक प्रमाणातच या बनवाव्या लागतात असं काही नाही, कारण वाळवणीचे पदार्थ म्हटलं की अचूक प्रमाण लागतं याला. तसं ह्या पापड्यांचं काही अचूक प्रमाण वगैरे नसतं. तर दोन वाटे साबुदाणा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती अगदी अर्धा इंच पाणी होईल एवढं पाणी घेतलेलं आहे. म्हणजे दुपटीनं आपण पाणी घ्यायचं, म्हणजे ते छान असं भिजला जातो साबुदाणा. तर आता मी आहे ना हे रात्रभर छान असं झाकून ठेवणार आहे. तर बघू शकता आता रात्रभर हे म्हणजे छान अशा भिजतील ह्या. तर आता रात्रभर भिजत ठेवलेत मी आता. आता त्यानंतर आहे ना मी सकाळी लवकर उठल्यानंतर आहे ना ह्या साबुदाण्यांना ब घ्या म्हणजे उघडून पाहिलं तर बघा किती छान असा साबुदाणा भिजलेला आहे. तर उन्हाळ्याची कामं म्हटलं ना की ही उन्हाळ्यात कामं लवकर सकाळची करावी लागतात, नाहीतर मग भरपूर असं ऊन लागतं. आणि मग सकाळची कार्तिकची पण आमच्या सकाळची शाळा होती, मग त्याचं उरकून दिलं आणि त्याच्यानंतर मग लगेचच पापड्या करायला घेतल्या मी. तर आता बघा छान असा साबुदाणा भिजलेला आहे. तर आता आपल्याला हा साबुदाणा घ्यायचा आणि मिक्सरमध्ये वाटायचा आहे, आपल्याला काही याला शिजवायचं वगैरे नाही. तर हे बघू शकता मी अशा पद्धतीने बघा आता याच्यामध्ये मी पा पाणी टाकणार आणि छान अशी अगदी छान बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर झटपट होतात, काही जास्त वेळ लागत नाही आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते, अगदी म्हणजे गरजे एवढंच पाणी टाकायचं, म्हणजे ज्या जेणेकरून छान मिक्स होईल आणि ते छान पेस्ट होईल एवढंच पाणी आपल्याला इथं वापरायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं बघा अशी पेस्ट करून घेतलेली मी आहे. जास्त फक्त पातळ ठेवायचं नाही आहे, कारण जास्त पातळ ठेवलं ना तर त्या पा पापड्या आहेत ना अशा गोल अशा येणार नाहीत, अशा इकडं तिकडं जाणार आणि खूप पातळ होणार आणि ते घट्ट म्हणजे पापडीच त्याची तयार होणार नाही. त्याच्यामुळं बऱ्यापैकी मध्यम असं पीठ ठेवायचं, जास्त पण पातळ ठेवायचं नाही.
तर हे बघा, हे मिश्रण मी अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. छान असं बारीक वाटून घ्यायचं. तर अशा पद्धतीची त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची, जास्त घट्ट पण नाही आहे आणि जास्त पातळ पण नाही आहे, मध्यम, जेणेकरून आपल्याला याचे पापड पळीने असे याचे पापड आहेत ना आपल्याला पळीने असे पसरवता येतील. जास्त पण पसरवायचा नाही आपल्याला हा पापड. तर छोटे छोटेच आपण बनवणार आहे. तर अशा पद्धतीने मी सगळं वाटून घेतलेलं आहे बघा आता. तर आता मी याच्यामध्ये ना चवीपुरतं मीठ टाकते. तर हे पहा, एवढ्या मिश्रणाला मी एवढं मीठ टाकते. तर आता हे छान असं मी हलवून घेते याच्यामध्ये. बघू शकता तुम्ही, मस्त झालंय बघा. आणि झटपट होती ही रेसिपी, जास्त तामझाम करायला लागत नाहीये आणि शिजवायची पण काही गरज नाहीये, पण पटकन होतात ह्या आणि अगदी खुसखुशीत होतात, खूप छान अशा खुसखुशीत होतात सा उपवासाच्या साबुदाण्याच्या पापड्या. तर आता आपण बघतोय बघा, तर हे बघा, तर आता आपण ह्याला पापड्या घालून घ्यायच्या आहेत.
तर इथं आहे ना मी वरती टेरेसवर आलेली आहे बघा. तर आता पीठ तर छान आपलं मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. तर आता एक एक करून मी आता या पापड्या आहे ना या प्लास्टिकच्या कागदावरती घालणार आहे. तर त्यासाठी आपल्याला आहे ना प्लास्टिकचाच कागद वापरायचा आहे, असा कॉटनचा कपडा वगैरे नाही वापरायचा, कारण त्याला चिकटले जातात आणि त्या व्यवस्थित वाळल्या पण जात नाही आहेत. त्यामुळे त्याच्यासाठी आहे ना आपल्याला असा पातळ प्लास्टिकचा कागद वापरायचा आणि मोठाच्या मोठा कागद वापरायचा, कारण पावशेरच्या साबुदाणामध्ये सुद्धा भरपूर अशा पापड्या होतात. त्यामुळं मी अशा छोटे छोटे पापड्या बघा बनवून घेते. तर अशा पद्धतीने फिरवायचे, जास्त फिरवायचे नाहीत, कारण आपल्याला ह्या वाळल्यानंतर खूप साईज याची बारीक होते आणि मग जास्त जाड पण राहत नाही आहेत. त्यामुळे अशा पद्धतीने ना मी सगळ्या पापड्या आता करून घेते. तर असे हे वाळवणीचे पदार्थ असतात ना ते सकाळी सकाळी लवकर उठून करावे लागतात, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि मग ज्या ऊन चांगलं लागलं ना याला, चांगले वाळल्या ना तरीसुद्धा मला या दोन दिवस वाळवण्यात गेल्या, कारण एकाच दिवशी ह्या पटकन वाळल्या जात नाहीत, कारण साबुदाणा असल्यामुळे आहे ना पटकन ह्या वाळल्या जात नाहीत. तर बघा आता अशा पद्धतीने आहे ना मी सगळ्या पापड्या करून घेते. तर छान होतात ह्या पापड्या, अगदी खुसखुशीत आणि झटपट तयार होतात, जास्त कष्ट घ्यावे लागत नाहीत आणि शिजवायची सुद्धा गरज नाही. फक्त मिक्सरमधून वाटायची, पेस्ट बनवायची आणि पापड्या घालायच्या मीठ टाकून चवीपुरतं. तर तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. तर अशा पद्धतीने आहे ना मी स सगळ्या अशा पापड्या करून घेतलेल्या आहेत बघा. तर वाळवल्यानंतर आहे ना तुम्हाला मी आता ह्या पापड्या तळून दाखवेन. तर सगळ्या पापड्या तयार झालेल्या आहेत, तर तुम्हीही नक्की एकदा ट्राय करा अशा पद्धतीने.
तर इथं आहेत ना पांढऱ्या शुभ्र अशा बघा साबुदाण्याच्या पापड्या आहेत ना वाळवून तयार झालेल्या आहेत. छान वाळलेत कडकडीत, अगदी दोन दिवस लागले मला वाळवायला. तर आता आपण आहे ना ह्या पापड्या आहेत ना तळून बघूया. तर छान अशा फुलतात. तर चला मी कड गॅसच्या शेगडीवरती कढई ठेवते आणि भरपूर असं तेल ठेवते. तर आता आहे ना इथं बघा तेल छान असं गरम झालेलं आहे कडकडीत. तर आता मी ही पापडी टाकून बघते. हे बघा बघा छान अशा फुलतात या पापड्या. हे पाहू शकता तुम्ही. तर अजून एक घेते मी. हे बघा ते बघा छान अशा मस्त पापड्या झालेल्या आहेत. तर मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा साबुदाण्याच्या पापड्या तयार आहेत. तर ह्या फक्त आपण साबुदाण्यापासून बनवलेल्या आहेत. खूप छान होतात आणि पांढऱ्या शुभ्र अशा तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की आवर्जून करा, खूप झटपट होते ही रेसिपी. तर मी गॅस बंद करते अगोदर. तर तुम्हाला दाखवते बघा मी हातात घेऊन बघा, हे पहा असं चुरा होतोय, छान अशी तयार होते आणि खाऊनही दाखवते मी तुम्हाला. मस्त झालेली आहे. मिठाचं प्रमाण वगैरे अगदी परफेक्ट जमलं आहे. तर खूप छान झालेली आहे, मस्तच. जर तुम्ही आवर्जून बनवा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.